नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी रक्षंदा वाहुळे आपले वीरा करिअर अकॅडमीमध्ये मनपूर्वक स्वागत करीत आहे. आपण आहोत महाराष्ट्र पोलीस भरती तसेच रेल्वे पोलीस भरती 2024चे सामान्य ज्ञान 15 मिनिटामध्ये 25 प्रश्न आणि तेही मोस्ट IMP क्वेश्चनसोबत. आजचा आपला सराव पेपर आहे 12वा आणि हा खूप स्पेशल असा आहे, कारण आपण याआधी पोलीस भरतीचे जे प्रिव्हियस पेपर झालेले आहे त्यानुसार आजचा आपला पेपरचा पॅटर्न असणार आहे, तर तो तुम्हाला अत्यंत फायदेशीर ठरेल. तर आपला व्हिडिओ हा तुम्ही शेवटपर्यंत बघायचा आहे आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण यावेळेस खाकीसाठी नाही ठेवायचं आहे आपल्याला काही बाकी. चला तर सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. हॉकी विश्वचषक स्पर्धा 2023 या कोणत्या राज्यात आयोजित करण्यात आल्या होत्या? पर्याय आहेत मित्रांनो पंजाब, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि ओडिसा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओडिसा. हॉकी विश्वचषक स्पर्धा 2023मध्ये झाल्या होत्या आणि त्यामध्ये विजेतेपद कोणी पटकावले होते तर जर्मनीने. कोणाविरुद्ध? तर बेल्जियम विरुद्ध. आणि सलग तिसऱ्यांदा जर्मनीने हे विश्वचषक स्पर्धा जिंकलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन, स्टॅच्यू ऑफ इक्वॅलिटीच्या रूपात आपल्याला समानतेचा संदेश देणारा रामानुजाचार्य यांचा पुतळा कोठे आहे? पर्याय आहेत केवाडिया, कन्याकुमारी, हैदराबाद आणि अमरावती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, हैदराबाद. बघा मित्रांनो, रामानुजाचार्य यांचा जो पुतळा आहे तो 216 फूट उंच आहे आणि याचं अनावरण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते करण्यात आलं होतं. नेक्स्ट क्वेश्चन, आफ्रिकेतून भारतात आणलेले चित्ते हे कोणत्या राष्ट्रीय उद्यानात ठेवण्यात आले आहेत? पर्याय आहेत जिम कार्बेट, कुनो, कान्हा आणि काझीरंगा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कुनो. कुनो हे राष्ट्रीय उद्यान कोठे आहे? तर मध्य प्रदेशमध्ये आहे.
आणि नामिबिया येथून आपल्या भारतामध्ये किती चित्ते आणले होते? तर 8 चित्ते आणले होते. आणि दक्षिण आफ्रिकामधून 12 चित्ते आपल्या भारतामध्ये आणण्यात आले होते. तर तेव्हा चित्ते खूप दुर्मिळ झाले होते. तर भारत सरकारने 2021मध्ये प्रोजेक्ट चित्ता हे अभियान चालू केले होते. नेक्स्ट क्वेश्चन, सध्या चर्चेत असलेले ChatGPT हे काय आहे? पर्याय आहेत gaming app, virus, artificial intelligence chatbot आणि वरीलपैकी काही नाही. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 3, artificial intelligence chatbot. Next question, खालीलपैकी अचूक जोडी ओळखा. BS Yediyurappa Madhya Pradesh, N Biren Singh Manipur, Pushkar Singh Dhami Himachal Pradesh आणि प्रेमसिंग तमांग मिझोराम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, एन बिरेन सिंग मणिपूर. तर आपल्या ह्या जोड्या कशा संदर्भात आहे? तर मुख्यमंत्री, राज्य आणि मुख्यमंत्री. तर यामधली आपली अचूक जोडी आहे एन बिरेन सिंग मणिपूर हे मणिपूरचे मुख्यमंत्री आहे. तर BS Yediyurappa हे कुठले आहे? मध्य प्रदेशचे नसून तर कर्नाटकचे मुख्यमंत्री आहे. पुष्कर सिंग धामी हे हिमाचल प्रदेशचे नसून उत्तराखंडचे मुख्यमंत्री आहे. आणि प्रेमसिंग तमांग हे मिझोरामचे मुख्यमंत्री नसून कुठले मुख्यमंत्री आहे? तर ते आहे सिक्कीम या राज्याचे. नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी कोणता पक्ष हा राष्ट्रीय पक्ष नाही? भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि समाजवादी पक्ष. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 4, समाजवादी पक्ष हा राष्ट्रीय पक्ष नाही आहे. आपल्या भारतामध्ये सध्या 6 राष्ट्रीय पक्ष आहेत. तर ते कोणकोणते आहेत? भारतीय जनता पार्टी, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, आम आदमी पार्टी आणि बहुजन समाज पार्टी, भारतीय कम्युनिस्ट पार्टी आणि नॅशनल पीपल्स पार्टी. 2023मध्ये आम आदमी पार्टीला राष्ट्रीय पक्षाचा दर्जा मिळाला आहे आणि तृणमूल काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, कम्युनिस्ट पार्टी यांचा राष्ट्रीय पक्षांचा दर्जा काढून घेण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचे मित्रांनो. नेक्स्ट क्वेश्चन, भारतात कोणत्या राज्यात झाडांच्या मुळांचे नैसर्गिक पूल आहेत? पर्याय आहेत उत्तराखंड, अरुणाचल प्रदेश, सिक्कीम आणि मेघालय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मेघालय. नेक्स्ट क्वेश्चन, विक्रांत हे काय आहे? पर्याय आहे विमानवाहक, अणुपाणबुडी, दूरस्थ संवेदन उपग्रह, अग्निबाण. याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विमानवाहक. ही आपल्या भारताने बनवलेली पहिली युद्धनौका आहे, यालाच बॅटलशिप म्हणतात. आणि ही कोठे बनवली आहे? तर कोचीन शिपयार्डमध्ये बनवलेली आहे. आणि याचा मोटो काय आहे? तर जयम सम युद्ध युद्धिस्पृहा. नेक्स्ट क्वेश्चन, भारत व चीन दरम्यान आंतरराष्ट्रीय सीमारेषा कोणती? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मॅकमोहन रेषा. ही भारत व चीन दरम्यान आहे. तर बघा, ड्युरंड रेषा कोणत्या देशा अंतर्गत आहे? तर ती आहे अफगाणिस्तान आणि पाकिस्तान यांच्या मधात आहे आंतरराष्ट्रीय सीमारेषा. नंतर हिंडेनबर्ग रेषा आहे ती जर्मनी आणि पोलंड यांच्यामधली काय आहे? तर आंतरराष्ट्रीय सीमारेषा आहे. आणि रॅडक्लिफ रेषा ही भारत आणि पाकिस्तान आणि भारत आणि बांगलादेश. नेक्स्ट क्वेश्चन, GI टॅगच्या संदर्भात खालीलपैकी कोणती जोडी अचूक आहे? पर्याय आहेत Kanchipuram silk Karnataka, Sikki grass craft Sikkim, Chanderi sari Bihar, Byadgi मिरची कर्नाटक. तर सर्वात प्रथम GI म्हणजे काय? तर हे एक सर्टिफिकेट असते जे की ज्या राज्यामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये आपण प्रामुख्याने काही बनवत असतो, खाद्यपदार्थ, शिल्पकला किंवा चर्मकार कांचीपुरम सिल्क जसं साड्या आहेत, मिरच्याचे टाईप आहेत, यांना हे सर्टिफिकेट दिले जाते. तर यामध्ये अचूक जोडी कोणती आहे? तर ती आहे बॅडगी मिरची कर्नाटक, म्हणजे ही प्रामुख्याने कर्नाटकमध्येच आपल्याला मिळते. नेक्स्ट क्वेश्चन, 108वे घटना दुरुस्ती विधेयक कशाशी संबंधित आहे? पर्याय महिला आरक्षण, लोकसंख्या नियंत्रण, केंद्र राज्य कर विभागणी, राष्ट्रपतीचे अधिकार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, महिला आरक्षण. तर बघा, महिला आरक्षण हे 6 मे 2008 रोजी आपल्या राज्यघटनेने राज्यसभेत सादर केले होते आणि या विधेयकाच्या माध्यमातून काय झालं होतं तर संसद आणि राज्याच्या विधिमंडळात महिलांना 1/3 जागा राखीव ठेवण्याची तरतूद करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन, माझे सत्याचे प्रयोग हे कोणाचे आत्मचरित्र आहे? पर्याय आहेत बराक ओबामा, राजगोपालचारी, जवाहरलाल नेहरू आणि यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, यापैकी नाही. म्हणजे माझे सत्याचे प्रयोग हे कोणी लिहिलेलं पुस्तक आहे तर हे महात्मा गांधी यांनी, सॉरी हे कोणाचे आत्मचरित्र आहे तर महात्मा गांधी यांचे. नेक्स्ट क्वेश्चन, ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले आणि राजा राममोहन रॉय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, राजा राममोहन रॉय यांनी 1828 मध्ये ब्राह्मो समाजाची स्थापना केली होती. नेक्स्ट क्वेश्चन, मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ कोठे आहे? पर्याय आहेत नागपूर, पणजी, दोन्ही बरोबर, यापैकी नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, दोन्ही बरोबर. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ नागपूर व छत्रपती संभाजीनगर येथे आहे. छत्रपती संभाजीनगर येथे आहे. आणि तिसरे खंडपीठ कुठे आहे तर पणजी येथे, गोव्यामधलं पणजी. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा हा दिवस भारतीय शहीद पोलीस स्मृती दिन म्हणून पाळण्यात येतो. पर्याय आहेत 26 ऑक्टोबर, 21 ऑक्टोबर, 23 ऑक्टोबर आणि 31 ऑक्टोबर. तर याचं योग्य उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक 2, 21 ऑक्टोबर हा दिवस भारतीय शहीद पोलीस स्मृती दिन म्हणून पाळण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन, विजेच्या दिव्यात रिकामी जागा या धातूची तार असते.
तर याचं पर्याय आहे टंगस्टन, चांदी, तांबे आणि निकेल. तर बघा, याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, टंगस्टन. नेक्स्ट क्वेश्चन, रडार या संज्ञेचे पूर्ण रूप कोणते? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रेडिओ डिटेक्शन अँड रँगिंग हे रडार या संज्ञेचे पूर्ण रूप आहे. नेक्स्ट क्वेश्चन, रिकामी जागा या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर असे म्हणतात. पर्याय आहेत O positive, O negative, AB positive आणि AB negative. याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, AB positive या रक्तगटाला युनिव्हर्सल ॲक्सेप्टर म्हणतात. आणि मित्रांनो, तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये सांगायचं आहे युनिव्हर्सल डोनर कोणाला म्हणतात, कोणत्या रक्तगटाला म्हणतात. नेक्स्ट क्वेश्चन, राजस्थानच्या वाळवंटातून वाहणारी एकमेव नदी कोणती आहे? पर्याय आहेत लुनी, सुबनसिरी, तापी, साबरमती. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लुनी ही राजस्थानच्या वाळवंटातून वाहणारी एकमेव नदी आहे. ही राजस्थानमध्येच वाहते आणि राजस्थानमध्येच लुप्त होऊन जाते. नेक्स्ट क्वेश्चन, स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? स्वाईन फ्लू हा रोग कोणत्या विषाणूमुळे होतो? तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, H1N1 या विषाणूमुळे स्वाईन फ्लू हा रोग होतो. तसेच H3N5 मुळे काय होतं तर बर्ड फ्लू होतो. नेक्स्ट क्वेश्चन, पनामा कालवा हा रिकामी जागा महासागरांना जोडतो. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अटलांटिक व पॅसिफिक या महासागरांना जोडत असतो. नेक्स्ट क्वेश्चन, फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना कोणी केली? पर्याय आहेत महात्मा गांधी, सुभाषचंद्र बोस, महात्मा फुले आणि भगतसिंग. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, सुभाषचंद्र यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली होती आणि ती स्थापना 1939 मध्ये करण्यात आली होती. त्रिपुराच्या अधिवेशनानंतर या पक्षाची स्थापना झाली होती आणि आजही हे पक्ष अस्तित्वात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्र विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? तर बघा, पर्याय नरहरी झिरवाळ, राहुल नार्वेकर, नाना पटोले आणि पांडुरंग फुंडकर. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे सध्याचे अध्यक्ष आहेत आणि हे 17वे अध्यक्ष आहे.
आणि देशातील सर्वात तरुण विधानसभा अध्यक्ष आहेत. नेक्स्ट क्वेश्चन, कोणत्या ठिकाणी भारत आणि अमेरिका यांच्यात सी डिफेन्सर युद्ध सराव आयोजित झाला? तर पर्याय आहेत कोची, तिरुवनंतपुरम, पोर्ट ब्लेअर, विशाखापट्टणम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, पोर्ट ब्लेअर. नेक्स्ट क्वेश्चन आणि आजचा आपला शेवटचा प्रश्न, कोणत्या चित्रपटाला ऑस्कर 2024च्या पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला आहे? तर पर्याय आहेत Barbie, Oppenheimer, Poor Things, Godzilla. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ओपेनहायमर. याचा निर्माता कोण होते? तर क्रिस्तोफर नोलन. वर्ल्ड वॉर दुसरावर आधारित अणुबॉम्ब चाचणीवरील हा चित्रपट होता. चला मित्रांनो, आजचे आपले लेक्चर तुम्हाला जर आवडले असेल तर आपल्या लेक्चरला काय करायचं आहे, लाईक करायचं आहे आणि शेअर करायचं आहे. त्यासोबतच सबस्क्राईब करायला विसरायचं नाही आहे. आपलं टेलिग्राम चॅनल आहे तर टेलिग्राम चॅनलला तुम्ही सुद्धा जॉईन करू शकता. या सगळ्या प्रश्नाची PDF आपल्या टेलिग्राम चॅनलला मिळेल. Thank you for watching. Jai Hind.